मेंढपाळावर दुःखाचा डोंगर, २०० पैकी १७० मेंढ्या दगावल्या, सुमारे २० ते २५ लाखाचे नुकसान, कुटुंब आले उघड्यावर. सामाजिक कार्यकर्त्यांचे मदतीचे आवाहन. आकाशाचं छत पांघरून विंचवाचं बिऱ्हाड पाठीवर घेऊन फिरणारा धनगर बांधव संतोष काळूराम बरकडे, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, हे मावळ तालुक्यातील एकविरा देवीच्या परिसरामध्ये लोणावळा भागामध्ये भटकंती करत मेंढ्या चारण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी १७० मेंढ्यांना अन्नातून विषबाधा होऊन मृत्युमुखी पडल्या आहेत, तर उर्वरित अजूनही काही मेंढ्या अस्वस्थ आहेत. मृत मेंढ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. त्यामुळं हे कुटुंब अक्षरशः उघड्यावरती आले आहे. खरं पाहायला गेलं तर या कुटुंबाचे उदरनिर्वाहाचे साधनच आज संपुष्टात आले आहे. डोंगर कोसळल्याचं दुःख या धनगर बांधवावरती आलेलं आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशी मानसिकता या बांधवांची झाली आहे. या संकटातून बाहेर काढण्यास सर्वांनी एकजुटीने मदत केली पाहिजे. जसे आपण एखादे मंदिर बांधण्यासाठी, शाळा बांधण्यासाठी मदत देणग्या देतो, त्याप्रमाणे या आपल्या बांधवाला संकटातून बाहेर काढणे हे खरे प्रामाणिक दैवत्व व पुण्य आहे. म्हणून सर्वांना नम्र विनंती आहे की आपणाला जे शक्य होईल ती मदत, ती आर्थिक मदत या कुटुंबाला करून एका पुण्याच्या वाटेकरी होऊयात. आपण सर्वांनी या कुटुंबाला आर्थिक मदत केली तर हे कुटुंब नक्कीच उभं राहील. मदत करण्यासाठी ९५95993993 गणेश हाके, ९६57201409 बंडू कुलकर्णी, ९८81026340 बबन कऱ्हे, ७७09736353 प्रदीप भुसारी या क्रमांकावरती आपली मदत जर पाठवली, फुल ना फुलाची पाकळी मदत करून एका कुटुंबाला उभं करण्याच्या पवित्र यज्ञामध्ये आपण सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन शिवनेरी संवादच्या वतीने करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, लोणावळा.